हाय, हॅलो, नमस्कार. EUROVENTURE या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राची तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सण, उत्सव आणि जल्लोष या तिन्ही शब्दांचा मेळ बसतो तो म्हणजे कोकणामध्ये. मी मुळातच उत्तर कोकणची, alibag तालुक्यातील shahabaj हे माझं गाव. त्यामुळे कोकणामध्ये साजरे होणारे सण आणि माझं गाव याचा काहीतरी संबंध हा नक्की. दीप अमावस्या झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सुरुवात होते ती म्हणजे श्रावणाची. नंतर श्रावणामध्ये येणाऱ्या सणांची मग लाईनच लागते. मग ही सुरुवात नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि त्याचबरोबर गोविंदा, गोपाळकाला आणि सगळ्यात शेवटी म्हणजेच भाद्रपद महिन्यातील गणपती इथपर्यंत संपून जाते. तर या ठिकाणी श्रावण आणि भाद्रपद हे दोन्ही महिने मी एकत्र घेतलेले आहेत, कारण कामासाठी बाहेर पडलेला माणूस, कोकणी माणूस हा घरी जातो तो या सणांसाठी आणि या सणांमध्ये आपलं असलेलं kokan आणि असलेलं मराठीपण तो इथेच जगत असतो. आणि विशेषतः कोकणामधील हा माणूस जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये असो, या सणांसाठी तो घरी जातोच जातो. मीही गेली 5 वर्ष जर्मनीमध्ये राहतो, तर यावर्षी माझ्या मुलींसोबत आम्हीही हे श्रावणातील सण हे अनुभवले. कोकणामध्ये म्हणजे विशेषतः shahabaj म्हणजेच धरमतरची खाडी म्हणजेच अंबा नदीवर कशा प्रकारे नारळी पौर्णिमा ही साजरी केली जाते या संदर्भात छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या गावातही कशा प्रकारे हा सण साजरा केला जातो हे कमेंट करून नक्की कळवा.
वा डोलीला गेल्यावर मावरे लागून दे झाल्याला, नारली पुनवेच्या सणाला नि नारल वाहूया दर्याला.
हात जोरून होरीला आज निघालू डोलीला, नारली पुनवेचे सणाला यो नारळ वाहूया दर्याला. वल्हव रे नखबा वल्हव रे.
तर कोळी बांधवांसाठी नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहाचा सण. या दिवशी कोळी बांधव विधिवत पूजा करतात आणि सोन्याचा नारळ अर्पण करून मासेमारीला सुरुवात करतात. केवळ कोळी बांधवच नाही तर हौशी मुली, महिला कोळ्यांची पारंपरिक वेशभूषा करून मिरवणूक काढून समुद्राच्या किनारी पूजा करून समुद्राला शांत होण्याबरोबरच समुद्रात मासळी भरपूर मिळावी असे आवाहन करतात. खारेवाटामध्ये प्रसिद्ध असलेले एक गाव म्हणजेच माझे गाव shahabaj. ते समुद्राच्या किनारी वसलेले नाही, परंतु एकेकाळी मिठागरांसाठी प्रसिद्ध असलेल्या अंबा नदीच्या काठावर वसलेले आहे, म्हणजेच आताच्या प्रचलित असलेल्या धरमतरच्या खाडीवर. तर हा सण कोळी बांधव येथे साजरा करतात. 5 पाड्यांचा असलेल्या या गावात एक पाडा आहे तो कोळी लोकांचा. त्यामुळे कोळीवाड्यात सकाळपासूनच एक वेगळाच उत्साह येथे पाहावयास मिळतो.
पण शहाबाजमध्ये सर्वच आनंदाने हा सण साजरा करतात. धरमतरच्या खाडीला लागून असलेले अनेक गाव येथे याच ठिकाणी आपला नारळ अर्पण करण्यासाठी येत असतात. यावेळी कोळवे गावातील कोळी लोकांसोबत घालवलेले काही क्षण मी येथे टिपलेले आहेत.
आमचा पहिल्यापासून आहे कोळी लोकांचा सण. आणि किती वर्षापासून तुम्ही नारळ घेताय हे? आणि तुम्ही कोणत्या गावातून आहात?
बरं, आजच्या या काळात या सणांना नवीन रूप देखील मिळालेले आहे. काही हौशी तरुण आणि तरुणी स्वतः ड्रम, पियानो, सेक्सोफोनच्या तालात आपले नारळ दर्याला अर्पण करत असलेले दिसले. या मुलांसोबत चर्चा करत असताना लक्षात आले की मागच्याच वर्षापासून या तरुण आणि तरुणींनी स्वतःचे बँजो पथक देखील तयार केले आहे आणि आज त्यांच्या सादरीकरणाचा हा पहिला दिवस. तर हा कोळवे गावातील लक्ष्मी बँजो पथक. या पथकासोबत देखील मला काही क्षण घालविता आले.
मला तुम्ही सांगा, किती वर्षापासून तुम्ही हे करताय? तुझं नाव काय? ग्रीष्मा. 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 आणि तुझा?
नारळी पौर्णिमा हा सण साजरा करण्याच्या आधुनिक बाबीला बाजूला सारले तर कोळी बांधवांप्रमाणे इतरही ग्रामस्थ समुद्राचा कोप होऊ नये, कोळ्यांच्या नौका सुरक्षित राहाव्यात आणि समुद्राचा आशीर्वाद मिळावा म्हणून सागराला नारळ अर्पण करतात. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे हे नारळ मिळवण्यासाठी अनेक तरुण या अंबा नदीच्या पुलावरून जवळपास 50 ते 90 मीटर उंचीवरून चित्तथरारक उड्या मारतात.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी याची दाद ABP माझा न्यूज चॅनेलने घेतली होती. त्याची ही छोटीशी झलक.
40 ते 50 फुटांवरून मुलं समुद्रात उड्या मारतात. नारळी पौर्णिमेनिमित्त समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा असते. हे नारळ मिळवण्यासाठी हा अट्टहास सुरू आहे. कुणी पुलावरून उड्या मारतंय तर काही तरुण छोट्या होड्यांच्या मदतीने समुद्राच्या पोटातील नारळ जमा करतायत. जणू काही स्पर्धाच रंगली आहे असा माहोल आहे.
50-60 वर्षापासून पूर्वीपासून उत्सव चालू असतो आणि लोक येतात, म्हणजे जसं या जत्रा बोलतो ना तसा उत्सव चालू असतो. जत्राच एक प्रकारे जत्राच असतो. तर लोक येतात, नारळ टाकतात, आम्ही नारळ मिळवतो. त्यानंतर आम्ही नारळ मिळाल्यानंतर आमचे ग्रुप असतात, 5-6 म्हणजे ग्रुप असतात. त्याच्यानंतर आम्ही नारळ मिळवतो, प्रसाद करतो.
तर आमचे लहानपासून आम्ही म्हणजे आम्ही आमच्या मुलांना पण शिकवतो उड्या मारायला. येतात. आपण खाली बघाल, खाली पण काही छोटी मुलं साईडला पोहत आहेत, ती हळू नंतर पुढे ते 2-3 वर्षांनी ती मोठी लहान मुलं मोठी होऊन ती पण उड्या मारतात त्याच्यामध्ये. आणि परंपरा पुष्कळ वर्षातून चालू आलेली आहे, म्हणजे आमच्या वडिलांच्या अगोदरपासून चालू आलेली आहे.
नारळी पौर्णिमेनिमित्त काहींनी वाजत गाजत मिरवणूक काढली आणि समुद्राची पूजाही केली. खरं तर पावसाळा सुरू झाल्यानंतर नारळी पौर्णिमेपर्यंत मासेमारी बंद असते, पण इथून पुढे मासेमारीचा व्यवसाय पुन्हा सुरू होतो.
नारळी पौर्णिमेच्या दिवशी दर्यात नारळ टाकल्यानंतर दर्यासागर शांत होतो. मच्छीमारीसाठी काही अडथळा येत नाही. त्यामुळे ह्या दिवसाचं खूप महत्त्व आहे लोकांचे, कोळी बांधवांसाठी. ते आनंदाने हे रक्षाबंधन साजरं झाल्यानंतर नारळी पौर्णिमेचा नारळ दर्याला अर्पण करण्यासाठी आनंदाने नाचत इथे येतात.
तर हा झाला श्रद्धेचा भाग. आता पाहूया आर्थिक व्यवहाराचा भाग. तर आजच्या दिवशी अगदी जत्रेसारखी गर्दी येथे असते. लहान लेकरांसोबत मोठे देखील येथे येऊन आपला दिवस आनंदाने साजरा करतात. त्यामुळे छोटे छोटे अनेक खाऊंचे स्टॉल या ठिकाणी असतात. अगदी स्ट्रीट पिझ्झापासून भाजलेला मका, न्यूडल्स, ज्यूस, खेळणी, काकडी, नारळवाले आणि भेळ यांचा यामध्ये समावेश असतो. तर अशा प्रकारे नारळी पौर्णिमेचा सण साजरा करतात. येथे खूप गर्दी असते. वेगवेगळ्या गावातील लोक येथे आनंदाने येतात आणि आनंदाने घरी जातात, कारण सकाळपासून रात्रीपर्यंत सज्ज असलेली पोलिसांची टीम. पावसाळा सुरू झाल्यानंतर 2 महिने माशांचा प्रजननाचा काळ असतो. त्यामुळे समुद्रातील मासेमारीला लागलेला पूर्णविराम आजच्या दिवशी संपतो आणि सर्व होड्या सज्ज होतात त्या मासेमारीसाठी.
तर अशी ही माझ्या shahabaj गावाजवळील अंबा नदीवरील साजरी होणारी नारळी पौर्णिमा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुमच्या गावामध्ये कशाप्रकारे हा सण साजरा करतात हे कमेंट करून नक्की कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आमची माती आणि आमचीच माणसे या नवीन व्हिडिओ सिरीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.